आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
कुरुंदवाडच्या खवय्यांना मिळणार स्पेशल हैदराबादी बिर्याणी, शाकाहारी पाठोपाठ दिलबहारचे मांसाहारी दालन सुरू. कुरुंदवाडच्या खवय्यांना शाकाहारीची लज्जत चाखायला लावून आता येथील दिलबहार हॉटेलने मांसाहारी दालन सुरू केलं आहे. कुरुंदवाड येथील हॉटेल दिलबहारने गेल्या अनेक वर्षापासून शुद्ध लज्जतदार शाकाहारी पदार्थ खाऊ घालून शाकाहारी खवय्यांच्या जिभेचे लाड पुरवले आहेत. आता मांसाहारी प्रिय ग्राहकांच्या मागणीवरून खास मुंबई, हैदराबाद येथे मिळणाऱ्या स्पेशल बिर्याणीचं नवं दालन हॉटेल दिलबहारने सुरू केलं आहे. त्यामुळे येथील चोखंदळ मांसाहारी खवय्यांना आता चवदार अशा स्पेशल हैदराबादी बिर्याणीची चव चाखायला मिळणार आहे. MAHANKARYA NEWSसाठी कुरुंदवाडहून मोहन जमादार.
लियाकत बागवान, नमस्कार.
नमस्ते.
कुरुंदवाडसारख्या चवीच्या या शहरामध्ये एक चांगले चांगले पदार्थ अनेक वर्षापासून मिळतात आणि दिलबहार नावाचं तुमचं हॉटेलसुद्धा या ठिकाणी बऱ्याच वर्षापासून चवीचे पदार्थ देण्याचं काम करते.
मिळते.
आजसुद्धा तुम्ही तुमच्या या कुरुंदवाड शहरामध्ये एक खवय्यांना चांगल्या जिभेला चव मिळावी म्हणून ही दिलबहार नावाची तुमची एक मुंबई बिर्याणी चालू केलेली आहे. कशा पद्धतीनं गिरायकाला तुम्ही सेवा देणार आहात?
नमस्ते, लियाकत बागवान कुरुंदवाड बोलतो मी. लियाकत सरदार बागवान कुरुंदवाड बोलतो. माझं कुरुंदवाडा दिलबहार नाश्ता सेंटर आहे, शुद्ध शाकाहारी. आणि जे आता चालू केलेलं आहे दिलबहार चिकन बिर्याणी, चिकन बिर्याणी माळभागावर चालू केलेलं आहे. हॉटेल जे आहे ते शुद्ध शाकाहारी आहे. आणि जे दिलबहार बिर्याणी चिकन सेंटर 5 आहे, दिलबहार बिर्याणी जे चालू आहे आम्ही दुसरीकडे चालू केलेलं आहे. आमच्या नावाची प्रसिद्ध आहे, भजी प्रसिद्ध आहे. आता आम्ही चिकन बिर्याणी चालू केलं आहे. बॉम्बे टाईप एक नंबरला मिळाली बिर्याणी आम्ही कुरुंदवाडला चालू केलेली आहे. 50 रुपयाला हाफ बिर्याणी, फुल बिर्याणी 70 रुपयाला आहे. 50 रुपयाची बिर्याणी तुम्ही घेतला तर फुल भरणार आहे. क्वालिटी एक नंबर आहे, सर्व्हिस चांगली आहे. स्वाद घेण्यासाठी कुरुंदवाडला तुम्ही केव्हा बी आला दिलबहार बिर्याणी सेंटरमध्ये येऊन जरा तुम्ही गाठ पडून जाणे, एक नंबर बिर्याणी. आणि आमचं एक म्हणाले आपला मटन ताट, चिकन ताट हे सुद्धा आम्ही चालू करणार आहे. तुमची समजा चिकन बिर्याणी तुम्हाला पार्सल कुठं पाहिजे असली आमच्याकडे फोन नंबर आहे, तुम्हाला पार्सल पाहिजे असली येऊन घेणेसुद्धा तयार आहे. 1 किलो बिर्याणी पाहिजे तर 250-300 रुपये तुम्हाला 1 किलो बिर्याणी पडेल. तुम्हाला माल मटण दिला आणून ते बी आम्ही करून देईन. आणि आमची बी पाहिजे असले तर आमची घेऊन जावा. तुम्हाला दुकानात यायला एखादं हे वाटत असेल आमची बिर्याणी पोचसुद्धा होईल. तुम्ही डबा घेऊन आला, डब्याने घेऊन सुद्धा घेऊ शकता. दिलबहार चिकन बिर्याणी एक नंबर चालू केलेला आहे कुरुंदवाड लियाकत बागवान. हॉटेल जे आहे ते शुद्ध शाकाहारी आहे. आणि हे जे हॉटेल चालू केलं ते वेगळं केलेलं आहे आम्ही, एका जागी केलेलं नाही, कारण गिरायकाला शंका नको म्हणता आम्ही दुसरीकडे चालू केलं आहे चिकन बिर्याणी आहे तिथं नाही. आणि आमचं हॉटेल हे कुरुंदवाडला दिलबहार नाश्ता सेंटर हे प्रसिद्ध आहे. आणि आमच्या नावावर आम्ही स्वतः चालू केलं आहे दिलबहार चिकन बिर्याणी बॉम्बे प्रसिद्ध, म्हणजे एक नंबर क्वालिटी. 50 रुपये तुमचं पोट भरण्यासाठी एकदा आमच्या दुकानाला भेट देऊन तुम्ही जाण्याची जरुरी आहे.